कश्चित् कांता विरह गुरुणा स्वाधिकारात् प्रमत्तः शापेनास्तंगमित महिमा वर्षभोग्येण भर्तृः यक्षश्चक्रे जनकतनया स्नानपुण्योदकेषु स्निग्धच्छाया तरुषु वसतिं रामगिर्याश्रमेषु. रसिको नमस्कार, मी सायली देशपांडे. महाकवी कालिदासांचं Meghdoot आणि आषाढ महिना हे समीकरण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. Meghdoot वाचत असताना अनेकविध कल्पनाशक्तीचा विलास आपल्याला त्यात झालेला दिसतो. रामगिरी पर्वतावर बसलेला यक्ष आणि अलकानगरीमध्ये असलेली त्याची पत्नी या दोघांमधल्या उत्कट प्रेमाचं द्योतक म्हणजे Meghdoot हे खंडकाव्य. कालिदासाच्या सातही रचना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, पण त्यातही मेघदूतानी एक वेगळीच मोहिनी आजही रसिक मनावर घातलेली दिसून येते. मेघाचा प्रवास, मेघाने मार्गक्रमण केलेल्या अनेक प्रदेशांचा प्रवास हा सगळा आपल्याला अगदी घर बसल्या प्राप्त होऊ शकतो आणि जो नयनरम्य आहे. कालिदासाच्या दुसऱ्या खंडकाव्याबद्दल म्हणजेच Rutusanharamबद्दल सुद्धा आपल्याला असंच म्हणता येईल की 6 ऋतूंचे 6 सोहळे आपल्याला या काव्यातनं अभ्यासता येतील. याच अभ्यास वर्गासाठी आम्ही Meghdoot आणि Rutusanharam या दोनही खंडकाव्यांचा वर्ग आयोजित केलेला आहे. तुम्हाला जर आवड असेल, तुम्हाला जर या काव्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच या अभ्यास वर्गाला तुम्ही जॉईन व्हा आणि तुम्ही या अभ्यास वर्गातनं एक काव्याची वेगळी अनुभूती निश्चितपणे प्राप्त कराल, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करते. धन्यवाद.